मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आपल्या या साईवारीचा चौथा दिवस आहे आणि आम्ही कसारा घाटपासून जवळजवळ अजून 3-4 किलोमीटर मागे आहे. आज आमचा पहिला हॉल्ट कसाऱ्याच्या पायथ्याशीच आहे, मग नाश्त्याचा, चाय आणि नाश्त्याचा. आणि मग तिथून कसारा घाट चढून वरती 1 किलोमीटर जाऊन आमचा दुपारचा स्टेचा हॉल्ट आहे. तर आम्ही आता निघतो आहे आमच्या रात्रीच्या हॉल्टवरून कसारासाठी. तर भेटू आपण आता पुढे. इकडे बघू शकता हा पूर्ण हायवे आहे. पालखी आणि निशाणी खूप पुढे गेली आहे, आम्ही आता खूप मागे राहिलोय. तर आम्ही पण आता निघतोय. साईनाथ महाराज की. ओम साईराम. तुम्ही इथे बघू शकता सूर्योदय होतोय, सनराईज होतोय, हळूहळू उजाडत आहे. जेव्हा निघालेलो तेव्हा पूर्ण अंधार होता, आता हळूहळू हळूहळू उजेडायला लागलाय. अजून कसारा घाट इथून मगाशी मी चुकून बोललो 3 किलोमीटर आहे, जवळजवळ 7 किलोमीटर होतं मगाशी. अजून इथून 5.5-6 किलोमीटर आहे कसारा घाटचा पायथा. मग तिथून आम्ही घाट चढायला चालू करणार आहे. चला भेटू आपण आपल्या पुढच्या प्रवासात. राम, आता इथे आम्ही चाय बिस्किट खायला थांबलेलो. इकडे बघू शकता. वेळ काढून आमचे दिनेश भाऊ आमच्या पालखीला भेट दिली, खूप खूप धन्यवाद तुमचे. कुठपर्यंत आहे तुम्ही? घाट चढेपर्यंत आहे दिनेश भाऊ. आणि बाकी मितेश पण आलाय त्यांच्याबरोबर रात्री. आणि बाकी आमची पब्लिक. आम्ही आता चाय बिस्किट वगैरे खाल्लंय आणि निघतोय आता पुढच्या प्रवासासाठी. ओम साईराम. ओम साईराम. नो, आता जस्ट आम्ही चाय बिस्किट खाऊन निघालोय पुढे कसारा घाटकडे, कारण चढून चढून थोडं दम लागलेला आणि थोडंसं रेस्ट पाहिजे होतं, म्हणून आम्ही तिथे थांबलेलो. आता निघालोय पुढे कसारा घाटसाठी, भेटू आता आपण पुढे.
जय साईनाथ.
ओम साईराम. मित्रांनो, तर आता आम्ही आहे कसारा घाटच्या खाली. इथून बघू शकता तुम्ही, इथून कसारा घाट चालू होतोय आणि इथे आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे. तर आम्ही आता इथे थांबलोय. इथे आमचे दोन मित्र येत आहेत, एक निलेश बिराजदार आणि एक रोहन शेंडगे, जे आता कसारा रेल्वे स्टेशनला आहेत. तिथून टमटमने येणार आहेत ते इथे. तर आता ते भेटले की भेटूया आपण. तोपर्यंत आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो, फ्रेश वगैरे होतो मस्त. मग त्यानंतर आपण भेटू आता. आता मित्रांनो, दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच पालख्या शिर्डीला निघाल्यात.
मित्रांनो, हा माझा मित्र निलेश बिराजदार, जो आता आलाय कसाऱ्याला, आणि रोहन शेंडगे जरा तिथे नाश्ता करायला गेलेत. हा रोहन शेंडगे नाश्ता करायला गेलेत आणि त्यांच्यासोबत अजून एक आलेत बंटी, बंटी सावंत. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करतो, मग आपण भेटू. एक बार ओम साईराम बोलो.
ओम साईराम.
ओम साईराम. मित्रांनो, आता आम्ही इथे नाश्ता करून घेतो, पावभाजी आहे इथे मस्तपैकी. अरे मित्रांनो, आता मस्त नाश्ता करतो आम्ही, पावभाजी वगैरे, मी आणि माझे साई बंधू. ते आता पालखी निघते कसारा घाटसाठी आणि आम्ही पण निघतोय. आता एक रील बनवतोय, रील बनवून निघणार आम्ही पण.
साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई.
मित्रांनो, तर आम्ही आता कसारा घाट चढायला चालू केलाय. आमच्या बरोबर दोन नवीन मेंबर आहेत आमच्या ग्रुपचे, निलेश बिराजदार आणि रोहन शेंडगे. मगाशीच मी तुम्हाला जे बोललो ते दोघंच आहेत. हे आज एकदम फ्रेश आहेत, हे आम्हाला चढवणार आहेत कसारा घाट.
आई, तुझ्या लेकराला तुला भेटायला यायचंय, चटके लागणार आहे ह्या पायांना, शिर्डीचं दर्शन करायचं आहे. बोला
तर आपल्यासोबत आहेत आता मिलिंद पै, जे आमच्या साई अमर मित्र मंडळाचे पालखी प्रमुख आहेत. ते आता त्यांचं 54 वर्ष एज आहे आणि पालखीचं 26वं वर्ष आहे. 26 वर्ष वारी करता येते शिर्डीची, 26 वर्ष. आणि वर्षातून यांच्या जवळजवळ 3 ते 4 वाऱ्या होतात. ते स्फूर्ती ज्योत म्हणून आहे जोगेश्वरीची, तिकडून पण रनिंग करत जातात शिर्डीला. तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि पूर्ण पालखीचं हे बघतात साई अमरच्या. राम हे आमचे नामदेव मामा, आमच्या सारीपूत नगरमधून जेवढे पण पदयात्री येतात ते त्यांची सगळ्यांची जिम्मेदारी या मामांकडे असते.
साईराम साईराम.
हे आमचे नामदेव मामा. ओम साईराम.
जय साईनाथ. ओम साईराम. ओम साईराम.
हे आमचे साई सेवक साहिल जगताप. रस्त्याच्या मध्ये एक लाकडाचा खूप मोठा तुकडा होता, तर त्यांनी तो उचलला, कुठला बाईकवाला वगैरे ऍक्सिडेंट नाही व्हावं म्हणून. साहिल जरा हाय कर, खूप चांगलं काम केलंस तू. काय काय वाटलं? एक एक
यांना मंत्र द्या.
एक एक गाणं होऊन जाऊ द्या.
एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बारी बारी खाई, मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई.
ए, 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 ए. चला आम्ही पण आता मावा कुल्फी खातो.
कुल्फी घेतली आहे, मी मँगो कुल्फी घेतली आहे. निलेश जे आता कसारामध्ये आम्हाला खाली जॉईन केले पायथ्याशी. केशव इथे बसलेला आहे, कुल्फी खातोय. भीम पण आहे. आम्हाला साईराम भेटले आहेत पदयात्रीवाले दुसऱ्या मंडळाचे, जे आम्हाला पाणी देत आहेत. तर बघा इथून पाठवून थम्सअप पण घेतलाय साईरामाने, पाणी पण घेतलं त्याला कुल्फी खातोय.
नाथ तेरे हजार साईनाथ तेरे साईनाथ तेरे हजारो हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू हो लिया उसके साथ. साईनाथ साईनाथ टंग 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 साईनाथ तेरे हजारो हाथ, साईनाथ तेरे हजारो हाथ. साईराम मित्रांनो, ओम साईराम. आता जस्ट आम्ही कसारा घाटाला मागे सोडून शिर्डीकडे निघालोय पुढे. आता इथे घाटनदेवी आईचं मंदिर आहे, त्या मंदिरात जाणार आणि थोडासा नाश्ता असतो हलका फुलका, तो नाश्ता करणार, आईचं दर्शन घेणार आणि पुढे आमच्या दुपारच्या हॉल्टसाठी निघणार. इथून जवळजवळ 1.5-2 किलोमीटरच आहे आमचा दुपारचा हॉल्ट, जास्त लांब नाही. माझे सगळे साई बंधू बघू शकता तुम्ही, एकदम रिलॅक्स आहेत. या टाइमला ऊन पण अजून एवढं जास्त नाही आहे, त्याच्यामुळे खूप मजा आली घाट चढायला वगैरे. तर भेटू आपण घाटनदेवी मंदिरात. साईराम. तर फायनली आम्ही घाटनदेवी मंदिराला पोहोचलोय. हा इथून बघताय तुम्ही, हा कळस आहे मंदिराचा, बॅक साईड आहे मंदिराची. आता इथून समोरून गेट आहे, तिथून आत जाऊन मग मंदिर आहे सरळ सरळ. ह्या सगळ्या आमच्या गाड्या वगैरे थांबल्यात, आता आम्ही चाललोय. इकडे आमची साई बंधू. इथून एंट्रन्स आहे बघा मंदिराचा. घाटनदेवी माता प्रसन्न, घाटनदेवी आईचा उदो उदो.
साईराम मित्रांनो, तर आताच आम्ही घाटनदेवी मातेचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता इथे थोडं विश्रामासाठी थांबलो आहे. आता इथून पुढे 2 किलोमीटर आमचा हॉल्ट आहे, तिथे जाऊन मग फ्रेश वगैरे होणार, आंघोळ वगैरे करणार, जेवण वगैरे करणार, थोडा आराम करून मग 4 वाजता तिथून पुढे निघणार.
4-4:30 वाजता निघू.
हा, 4-4:30 वाजता परत तिथून पुढच्या प्रवासासाठी निघणार. भेटू आपण आता पुढे. ओम साईराम. जय साईनाथ. साईराम. तर इथे आम्ही आता उसाचा रस पियाला चाललोय. संपूर्ण सारीपूत नगर परिवार इकडे बसलाय आमचा, सगळे सारीपूत नगरवासी, चे दिनेश भाऊ
ऑलरेडी पहिलाच बसलेले आहेत तिकडे सगळे.
आणि करण भाऊ सगळे बसलेत. मित्रांनो, हे मागे जे झाड आहे घाटनदेवी आई मंदिराच्या इथे, ही जागा मी म्हणजे कधीच विसरू शकत नाही. कारण गेल्या वर्षी काय झालेलं, गेल्या वर्षी माझ्या शिर्डीच्या वारीमध्ये मी चालत होतो आणि घाट चढताना ना मला अचानक अशी चक्कर वगैरे यायला लागली, तर या झाडाखालीच मी बसलेलो आणि इथून फक्त नेक्स्ट हॉल्टला गेलो आणि तिथून टेम्पोमध्ये बसलो डायरेक्ट. तर गेल्या वर्षी या हॉल्टपासून मी बंद केलेली माझी वारी, टेम्पोमध्ये बसून मी लोकांची सेवा करत होतो, सगळ्या साई वारकऱ्यांची. तर तेच सांगायचं होतं तुम्हाला फक्त बस. साईराम, फायनली पोहोचलोय आम्ही आता आमच्या दुपारच्या हॉल्टला. ते बघू शकता साई निवारा आणि इथे खाली लावलेला बोर्ड साई अमर मित्र मंडळ विश्रांती थांबा. आणि इकडे बाकी रथ आहे, इको वगैरे या सगळ्या गाड्या, टेम्पो वगैरे सगळे इकडेच आहेत. इथून आम्हाला खाली जायचं आहे आता. मित्रांनो, बॅग वगैरे भेटले, आता आम्ही चाललोय हॉल्टवरती आराम करायला. बघू शकता मित्रांनो, नेहमीप्रमाणे जेवणाची तयारी खूप जोरात चालू आहे. आणि बाकी तुम्हाला हॉल्ट दाखवतो आता. इकडे बघा, आणि इकडे पालखी आणि आरती चालू आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आम्ही ताडपत्री हातरली आहे, बॅग वगैरे ठेवल्यात. आता सगळे चेंज करून पहिला आंघोळ वगैरे करायला जातो, मग आंघोळ वगैरे करून जेवण वगैरे करून मग आपण भेटू, जेवताना भेटू आपण. आजचं जेवण वगैरे चांगलं असतं, पुरी भाजी वगैरे असते जेवायला. काय अंकित भाऊ, आजचं जेवण चांगलं असतं ना?
आज पुरी भाजी डाल राईस. मी गेल्या टायमाला थोडा आजारी होतो, पण ह्या टायमाला आता मी जाणार.
सगळं असतं. सॉरी अंकित भाई थोडे आजारी होते, मी जास्त आजारी होतो गेल्या टाइमला, मी ते जेवलो पण नव्हतो असं. आणि स्पेशल आंघोळ पण नव्हती.
आंघोळ पण ह्याला आंघोळ स्पेशली ह्यांनी घातलेली आहे बघा, निलेश बिराजदार यांनी.
हा, मला आंघोळ हे नाही घातलेली निलेश बिराजदारने. आणि इथे केशव बघू शकता, केशवने ती ताडपदरी हातरून त्याला काय झाडू मारलेला. चला ओम साई साईराम. तुम्ही बघू शकता आज दुपारचा महाप्रसाद. इथे आता आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि सोबत माझे सगळे साईबंधू आहेत इथे, अंकित भाऊ आहेत, संतोष दादा वगैरे सगळे सगळे बसले, भीम पण आहे आणि मी पण आहे. आता जेवून घेतो, मग भेटू आपण. मित्रांनो, आताच मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि थोडंसं पाणी प्यायला आलो इथे बंकरच्या इथे. <clears throat> जेवण खूप म्हणजे खूप भारी होतं आजचं, एकदम प्रसाद महाप्रसाद एकदम भारी होता. आता आम्ही थोडा वेळ रेस्ट करणार, आराम करणार थोडा वेळ आणि मग 4 वाजता पुढल्या प्रवासासाठी निघणार. तर आता थोडा आम्ही आराम करतो, आपण आता भेटू 4 वाजता. माझे सर्व मित्र तर झोपायला गेले, पण आता जातो आणि जरा रेस्ट करतो, मग आपण 4 वाजता भेटू. इकडे बॅग ठेवायचा प्रोसेस चालू आहे, सगळेजण बॅग वगैरे ठेवतायत, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बाकी आपले पदयात्री सगळे उभे आहेत. मित्रांनो, तर आता आम्ही आमच्या दुपारच्या हॉल्टवरून निघालो आहे आता पुढे जायला. साईराम मित्रांनो, तर आम्ही जवळजवळ 4:20ला निघालेलो हॉल्टवरून. आमचा आता चाय पाण्याचा हॉल्ट आहे घोटी टोल प्लाझा, जो जवळजवळ आमच्या हॉल्टपासून 8.5-9 किलोमीटर होता. आतापर्यंत जवळजवळ 5:15 वाजलेत आणि आम्ही 1-1.5 किलोमीटरचा पॅच कव्हर केला आहे. अजून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर आम्हाला चालायचं आहे. तर आम्ही पण चालतो आहे आता. आम्ही तिघंजणं आहे इथे आणि तिघंजणं मागे राहिलेत आता, ते पण येतात पुढे. भेटू आपण आता पुढे. साईराम, इथे बघू शकता मस्त सनसेट होतोय आणि ही सगळी पर्वतरांग इकडे, खूप भारी असा व्ह्यू आहे. आणि इकडे ट्रेन पटरी पण आहे. मंडळी, तर आता आम्ही थांबलोय इथे. इथे भेळ चांगली भेटते म्हणून इथे आता भेळ खायला थांबलोय.
ओली बेल स्टेशन.
ओली भेळ स्पेशल चांगली भेटते. आता गेल्या वर्षी तर मी नव्हतो, हे लोक सगळे होते, यांना सगळं माहिती आहे. मी तर टेम्पोमध्ये होतो.
तू का नव्हता?
तर हा, मी टेम्पोमध्ये होतो, मी सांगितलं मगाशी तुम्हाला.
गेल्या वर्षी याची तब्येत थोडी बिघडली.
हा हा, हे सगळे होते, तर यांना माहिती आहे इथे ओली भेळ चांगली भेटते म्हणून आम्ही इथे थांबलोय आता.
मी बोलू, कसारा घाटच्या पुढून ह्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, म्हणजे पहिला होता 2014ला.
हा, 2014चा पहिला एक्सपिरियन्स होता. त्यानंतर गेल्या वर्षी होतो, तर गेल्या वर्षी कसारा घाट चढून बसलो.
इथून पुढे ह्याचा पहिला एक्सपिरियन्स असेल.
या वर्षी आता आम्ही पुढपर्यंत येतोय.
तब्येत बिघडली नव्हती, बिघडवली होती.
हा हा, आणि इथे आता चाय पण आहे, आम्ही आता चाय पण पिणार आहे भेळ खाऊन. तर भेटू आपण आता पुढे. मित्रांनो, इथे आम्ही भेळ ऑर्डर केली आता, तर आम्ही भेळ वगैरे खातोय सगळे. जे शाही अमृततुल्य. थोडी चहाची चुस्की घेतो मित्रांनो आता आणि मग भेटू आपण. मित्रांनो, तर आता चहा पितोय मी. चहा पिऊन आम्ही आता लगेच इथून निघणार आहे पुढच्या प्रवासासाठी. तर भेटू आपण आता पुढच्या प्रवासात. मागे बघू शकता तुम्ही, अंधार पडलाय पूर्ण, रात्र झाली आता. आता आम्ही फटाफट जाणार आहे इथून. चला साईराम, आम्ही आता निघालोय चाय नाश्ता वगैरे करून. आता इथून जवळजवळ आमचा नाश्त्याचा हॉल्ट अजून 3 किलोमीटर आहे.
म्हणजे 1 तास.
हा, 1 तास तरी आम्हाला अजून कंटिन्यू चालायचं आहे. घोटी टोल प्लाझा आहे ना, घोटी टोल प्लाझा आमचा आता चहा नाश्त्याचा हॉल्ट आहे.
हा,
तर आता आम्ही तिथे निघालोय तिकडे.
3 किलोमीटर म्हणजे गाडीने गेलो तर 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं जास्तीत जास्त, पण चालत गेलं तर 1 तास.
हो, 1 तास, 1 तास.
जर आपण रफली टफली गेलो तर 45 मिनिट.
आणि आमचा स्पीड बघू शकता चालायचा तुम्ही, आम्ही किती फास्ट चालतोय बघा.
आणि तुम्ही भीमची चाल आता बघितलंच होतात, पण आता व्हिडिओ चालू झाला.
चाल तुरु तुरु.
चला मित्रांनो, साईराम. तर आम्ही आता पोहोचलोय घोटी टोल नाक्याला. माझ्या मागे इकडे तुम्ही बघू शकता घोटीचा टोल नाका आहे आणि इकडे मागे बघू शकता इकडे रथ आहे. मला दिसत नसेल व्हिडिओमध्ये. फायनली आम्ही पोहोचलोय. खूप उशीर झालेला आम्हाला, बट आमच्या मागे पण अजून बरेच पदयात्री आहेत जे नाश्ता करायला थांबलेत. तर बघू आता आम्ही पण हलकं फुलकं चाय पिऊन लगेच निघणार आहे. चला साईराम. इथे बघू शकता सगळी मंडळी बसले आहेत आणि इथे एक मीटिंग होते. त्या मीटिंगमध्ये इन्स्ट्रक्शन दिल्या जातात थोडंसं. रात्रीचं हॉल्ट आहे ना त्याच्यामुळे. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो, मग भेटू आपण. तर साईराम, आम्हाला आता नाश्ता आहे उलटा वडा आणि सॉस. इकडे घोटी टोल नाका आणि हा मुंबई नाशिक हायवे. मित्रांनो, आम्ही आता आमच्या रात्रीच्या हॉल्टवर पोहोचलोय. आता तुम्हाला दाखवतो हॉल्टवर पोहोचल्याची खुशी. लालबागचा राजा. आता आम्ही आमच्या रात्रीच्या हॉल्टवर पोहोचलोय. मगाशी तुम्हाला सांगितलं गावाचं नाव आहे डोहाळे. इथे मस्तपैकी खूप मोठं मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम चालू आहे आता. आणि आम्ही मस्तपैकी खूप जास्त वेळ नाचलो आणि आता टेम्पोमधून ताडपत्री वगैरे टाकून बॅगा वगैरे ठेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. पहिले तर फ्रेश होणार, मग जेवणार, जेवताना भेटू आपण. बजरंगबलीचं खूप असं चांगलं मंदिर आहे इथे. इथे साई पालखी आमची आणि तिथे बजरंगबली. आम्ही इथे बघू शकता जेवण वगैरे रेडी आहे. बाबांना नैवेद्य वगैरे पण दाखवलं आहे. आता आम्ही पण फ्रेश वगैरे होऊन जेवायला घेतो. ते सगळे वारकरी इकडे, बाकी टेम्पो आणि प्रशस्त असं मंदिर. नमस्कार. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो सगळे. आता आम्ही मस्तपैकी जेवणार आणि झोपणार. तर हा आमचा चौथ्या दिवसाचा प्रवास जो आहे तो आज इथेच थांबवतो. उद्या भेटू आपण उद्या सकाळी. आता आम्ही जेवण वगैरे आराम करणार. आता आपण उद्या भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय साईनाथ.